एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याच काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आहे ना माझा या कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत त्यांचं मागण्याचं समाधान आहे की छोट्या अकाला कुठेतरी एन्काउंटर केलं असू शकतो मोठ्या हकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या अकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतात नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा आणि मोठा हका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय हे अशा गोष्टी नाहीयेत एक पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि ना, काय नाही याला काही अर्थ नाही या या ठिकाणी फास्ट ट्रॅक मध्ये पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी त्या अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकरांना भाषेची शिक्षा मिळाली आहे का या प्रकरणी करा आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं मत आहे त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी त्यांची मागणी आहे त्या मागणीकडे कसं पाहतो एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सीआयडी कडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत एक लक्षात घ्या याच्यात का का घडत हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिक घ्या की सर्व पक्षी आमदारांनी एकवटावं या हे एकवटनं एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झाले त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना खाशी व्हावी हीच भूमिका तिथं सर्वांनी ठेवून द्यावं मला आपल्याला माहित नाही बिन खात्याचं मंत्री कसं ठेवता येतं शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं